जमिनीच्या सातबारा पत्री नोंद करण्यासाठी लाचेची मागणी केलेल्या मंडल अधिकारी अरुण भानुदास माळगी आणि त्याच्या दोन सहकाऱ्यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं आज संध्याकाळी ताब्यात घेतलं. ही घटना panhala तालुक्यातील कोडोली इथं घडली. या प्रकरणी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडून अधिक तपास सुरू आहे. जमिनीची नोंद सातबारा पत्रकी करण्यासाठी मंडल अधिकाऱ्यानं अडीच हजाराच्या लाचेची मागणी केल्याची घटना आज संध्याकाळी उघडकीस आली. त्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं सापळा रचून संशयित तिघांना ताब्यात घेतलं. ही घटना panhala तालुक्यातील कोडोली इथं घडली. या प्रकरणी मंडल अधिकारी अरुण भानुदास माळगी यांच्यासह दोघांना ताब्यात घेऊन अधिकाऱ्यांनी चौकशी सुरू केली आहे. प्रत्यक्षात जमिनीच्या सातबारा पत्रकी नाव लावण्याचं काम तलाठ्याचं असतं. त्यानुसार कोडोलीचे तलाठी अमर सांगरुळकर यांनी या कामाची पूर्तता केली होती. त्यानंतर हे प्रकरण मंडलाधिकाऱ्यांकडे मंजुरीसाठी गेलं होतं. मात्र या कामासाठी त्यांनी अडीच हजार रुपयांच्या लाचेची मागणी केली. या लाच मागणी प्रकरणात योगेश गावडे आणि आणखी एका व्यक्तीचा समावेश आहे. या तिघांना कोडोली पोलिसांकडे सुपूर्द करण्यात आलं. दरम्यान संबंधित अरुण माळगी याच्या घराची झडती घेण्यासाठी Kolhapur आतील पथक तातडीनं रवाना झालंय.